नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या शोने धुमाकूळ घातला आहे आणि ज्या शोने उच्चांक गाठला अशा कलर्स मराठी वाहिनीवर सुरू असलेला बिग बॉस सीझन फाईव्ह हा शो, ज्या शोमध्ये आपल्या सर्वांना भारदस्त शरीरयष्टी असलेला रांगडा बारामतीचा वैभव चव्हाण हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार वैभव.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा तुमचं खूप खूप अ, स्वागत. आणि मला सांगा, बिग बॉसमध्ये खूप अ, तुम्ही छानपैकी खेळला आणि हा बिग बॉसचा प्रवास अ, काय सांगाल या प्रवासाविषयी थोडक्यात?
मला सांगायला आवडेल की बिग बॉसचा प्रवास हा अ, कठीण होता तसं बघायला गेलं तर, सोपा नव्हता, कारण की खूप साऱ्या गोष्टी घडल्या तिथे.
निक्कीच्या स्वभावाविषयीबद्दल काय सांगाल?
निकीचा स्वभाव मला खरंच माहीत नाही काय आहे, कसं आहे, कारण की ते त्या दोघांचं जास्त एकमेकांना जमायचं, अरबाज आणि निकीचंच जमायचं. ते काय पर्सनल गोष्टी असतील ते एकमेकांसोबत शेअर करायचे ना, माझ्यासोबत कधी काही गोष्टी शेअर केल्या किंवा असं काही नव्हतं. भले आम्ही एका ग्रुपमध्ये होतो पण आमचं बोलणं जास्त नव्हतं. सो तिचा स्वभाव मला खटकत होता पहिल्यापासून थोडा थोडा, आणि मी अरबाजला बोलून पण दाखवायचं, अरे हिचा स्वभाव खटकतोय, हिच्याबद्दल मला जास्त बोलू शकत नाही मी किंवा हिच्याबरोबर बोलू शकत नाही. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत, पण आहे जरा इरिटेटिंग गोष्टी असतात तिच्या, पण तिचे मुद्दे जवळपास व्यवस्थित असतात, करेक्ट असतात असं मला वाटतं.
सूरजबद्दल काय सांगणार?
सूरज, अरे <laughs> सूरज सूरज आहे ना, खरं सांगतो म्हणजे एक असा कंटेस्टंट आहे ना जो खरंच खूप जेन्युअन आहे, साधा भोळा आहे आणि खरा बोलणार आहे. सो मला असं वाटतं की असे कंटेस्टंटनी खरंच ट्रॉफी जिंकावी अशी माझी इच्छा आहे. कारण की जर असे लोक किंवा असे मुलं पहिले तर त्याला खूप जास्त ट्रोल केलं जायचं की बाबा कसले व्हिडिओज बनवतोय, काय करतोय, हे करतोय, पण त्याची त्याचा स्वभाव, त्याची खरी बाजू किंवा त्याचं बॅकग्राऊंड काय आहे हे कळाल्यानंतर जे लोकांनी त्याला प्रेम दिले तर ते प्रेम असंच राहावं अशी माझी इच्छा आहे उलट.
हां, बरोबर,
आणि नक्कीच जर त्यांनी ट्रॉफी जर उचलली तर मला जास्त आनंद होईल, कारण की मी येताना त्याला मिठी मारून सांगितलं की बाबा बारामती ट्रॉफी घेऊन ये. मी ना कोणाला बोललो, ना अरबाजला बोललो आहे, ना कोणाला बोललो ह्या गोष्टी. आता त्याचं सगळे माझे मित्रच होते, पण त्याचं आणि माझं कनेक्शन वेगळं होतं हे लोकांना माहीत नाही आहे. कारण की मी जर बाहेर येताना फक्त त्याला मिठी मारून म्हणतोय की भावा ट्रॉफी बारामतीत घेऊन आली पाहिजे, आणि तो पण म्हटलं की मी घेऊन येतो. सो हे जे होतं ना आमचं बॉन्ड, तर मी लोकांना हे पण कळालं पाहिजे की बाबा माझा आणि त्याचा बॉन्ड वेगळा आहे, मला आपला शेवटी आपलं ते आपलंच असतं.
तर हे पण लोकांना कळायला पाहिजे. पण मला असं वाटतं की तो खूप चांगला मुलगा आहे. बाहेर आल्यावरती पण जेवढं आत्ता प्रेम करतायत ना लोकं, तर त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी त्याला प्रेम करावं बाहेर आल्यानंतर पण. नुसतं आत्ता दिसतोय किंवा आत्ता शोमध्ये आहे म्हणून तुम्ही प्रेम करताय असं नको.
म्हणून
बाहेर आल्यानंतर पण त्याला भरपूर सपोर्ट करा, भरपूर प्रेम द्या. तर मला असं वाटतं तो अजून जास्त वरती जावा अशी इच्छा आहे.
त्याला गेम कितपर्यंत कळतोय असं?
गेम थोडासा कमी समजत होता त्याला पहिल्यांदा स्टार्टिंगला, एक महिना तरी मला वाटतंय त्याच्यात गेला त्याचं की कळत नव्हतं, पण हळूहळू तो रुळला आहे आता, त्याला कळालं की बाबा काय करायचं आहे.
आता खेळतोय चांगला तो.
आता व्यवस्थित खेळतोय तो, आता चांगला खेळतोय, खूप मस्त खेळतोय.
हा गेम कोण जिंकेल असं वाटतंय तुम्हाला?
<clears throat> एकतर सूरज शंभर टक्के जिंकू शकतो, कारण की त्याला वोटिंग पण चांगलं आहे, तो खेळतोय पण चांगला आणि तो इतरांबद्दल चांगलं बोलतो.
आणि तो इतरांबद्दल चांगलं बोलतो किंवा म्हणजे अपमानास्पद किंवा वेगळ्या पद्धतीने ट्रीट करत नाही कोणाला.
नाही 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 तसं काय म्हणजे काही गोष्टी आहेत त्याच्या दिसल्यात नाहीत <laughs> पण ठीक आहे, म्हणजे ज्या गोष्टी असतील स्वभाव.
हम्म, हम्म, हम्म. त्याचा स्वभाव म्हणून त्याला समजून घेतात.
आता मला सांगाय गोष्ट, आपण गावाकडे ज्यावेळेस असतो एका मित्राबरोबर भांडणं झाले तर ज्यावेळेस भांडणं होतात त्यावेळेस खूप काही बोललं जातं एकमेकांना, बरोबर.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण एक एकच मित्र बोलतो असं नसतं, दोन्हीकडनं असतं ते, दोन्ही बाजू असतात त्या आणि दोन्हीकडनं बोललं जातं.
हम्म, बरोबर, दोन्ही बाजू बघितल्या.
सो माझ्या आणि त्याच्या पण ज्यावेळेस वाद म्हणजे वादावाद झाली होती त्यावेळेस त्याच्याकडनं पण काही गोष्टी बोलण्यात आल्या होत्या मला आणि मग मी पण बोललो त्याला, तर त्याच्या गोष्टी कट करण्यात आल्या, फक्त माझं दाखवलं गेलं. तर ह्या पण गोष्टी आहेत, म्हणजे सूरज बाहेर आल्यावर पण सांगेलच <laughs> की काय काय घडलं होतं काय काय नाही. पण मला असं वाटतंय सूरज एक खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे, तर तो जिंकावा अशी इच्छा आहे. आणि बाकी सगळ्या ओव्हरऑल आत्ता गेम बघता किंवा आता जेवढ्या गोष्टी घडल्यात किंवा पहिल्यापासून जसं बघितलं आहे मी, तर मला वाटतं एक अभिजित एक स्ट्रॉंग प्लेअर आहे, तर त्या दोघांपैकी कोणतरी नक्कीच जिंकू शकतं असं वाटतंय मला.
आता सध्या जो बिग बॉस चालू आहे त्याच्यामध्ये आठ प्लेयर राहिलेत, तर ह्याच्यातले टॉप थ्री तुम्ही कसं सांगाल थोडक्यात, कोणाला सांगाल?
हो. मला असं वाटतंय सूरज, अभिजित आणि जान्हवी असू शकते मे बी, आणि किंवा डी पी दादा, ह्या दोघांपैकी कोणतरी एक असेल.
डी पी दादा आणि पॅडी दादा ह्यांच्या स्वभावाबद्दल काय सांगाल थोडक्यात?
हे खूप आता त्यांचे माझे पण भरपूर भांडणं झाले आतमध्ये, पॅडीदादांच्या अंगावरती वगैरे धावून गेलो वगैरे सगळ्या गोष्टी.
हम्म, हम्म, हम्म.
पण ती माणसं आहेत ना, खरंच मला असं वाटतंय की ते आपलेसे करणारे माणसं आहेत ते.
त्यांच्यात ते कसं आहे थोडक्यात?
हां, कारण की जरी वादावाद झाली, जरी काय झालं ना, तरी ते येऊन जे मिठी मारणं होतं ना त्यांना परत जाऊन की दादा थोडंसं हायपर झालो किंवा तुम्ही पण मला असे बोलला म्हणून मला राग आला.
बरोबर. हां हां, लगेच सॉरी वगैरे म्हणणार.
हां, तर ह्या गोष्टी आम्ही एकमेकांना लगेच सॉरी बोलून, अरे वैभ्या सॉरी रे, मला वैभ्या म्हणायचे, पॅडे दादा मला वैभ्या म्हणायचे की अरे वैभ्या जाऊ दे रे, सोड रे, मला मी चिडवलं तुला किंवा मी बोललो म्हणून तू बोललास मला.
हम्म, हम्म.
तर ह्या गोष्टी व्हायचं. तर मला वाटतं आहे खूप समजूतदारपणा आहे आणि सेन्सिबल आहेत सगळेजण तिथं.
समजूतदारपणा होता तो. हम्म, हम्म.
जेवढे बी ग्रुपमध्ये होते ना तेवढे सगळे सेन्सिबल आहेत असं मला वाटतं. सो पॅडे दादा आणि डी पी दादा, डी पी दादासोबत तरी नंतर मैत्री झाली माझी खूप. आणि पॅडे दादांना मी मानतो खूप जास्त. म्हणजे आमचे जरी काही गोष्टी दिसल्या असतील फक्त, पण त्यांना मी खूप जास्त मानतो. बाकी डी पी दादासोबत मला असं वाटतं पहिल्यापासून मैत्री झाली असती तर खूप वेगळा गेम झाला असता, खूप वेगळ्या गोष्टी झाल्या असत्या असं मला वाटतंय. खूप लेट मैत्री झाली आमची, तर ती ती मैत्री पहिल्यापासून असती तर खूप वेगळ्या गोष्टी घडल्या असत्या.
असते तर खूप छान झालं.
तर मला वाटतं ते दोघं पण खूप छान आहेत, खूप छान आहेत ते दोघं पण.
बरं, तुमच्या फॅन फॉलोअर्सला आता थोडक्यात काय सांगाल?
<laughs> माझ्या फॅन्स फॉलोअर्स असं नाही म्हणणार मी, माझे जेवढे मित्र आहेत, जेवढे आता फॅन तर नाही म्हणता येणार मला तसं, कारण की अजून एवढा त्या लेवलला नाही की बाबा मी म्हणू की माझे फॅन्स आहेत किंवा काय.
बरं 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 तुमचे कोण चाहते मित्र असतील?
पण हां, माझे जेवढे मला ओळखतात आणि जे लोक मला ॲप्रिशिएट करतात त्यांना सगळ्यांना thank you म्हणेन.
हं,
कारण की <clears throat> भरपूर साऱ्या गोष्टी निगेटिव्ह घडत होत्या, भरपूर लोक ट्रोल करत होते, त्यात पण काही लोक होते जवळचे लोक जे मला सपोर्ट करत होते, म्हणत होते की अरे तसा नाही येतो, फक्त एवढंच दाखवलं जातं आहे, तेवढंच दाखवलं जातं आहे.
हं, हं,
तर तरी पण खूप जास्त सपोर्ट केला मला माझ्या लोकांनी. सो त्यांचे मी जास्तीत जास्त आभार मानेन. आणि ज्यांनी सपोर्ट नाही केला किंवा ज्यांनी ट्रोलिंग केलं, तर ते ट्रोलिंग कशासाठी झालं की त्यांना अपेक्षा होत्या म्हणून ट्रोलिंग झालं, ना की असं होतं की त्यांना माझ्याबद्दल राग आहे कुठला तरी, पर्सनल भांडणं आहेत म्हणून ते बोलतात किंवा शिव्या घालतात, असं काही नव्हतं.
हं. बरं
सो त्यांच्या अपेक्षा खूप जास्त होत्या आणि त्या अपेक्षावरती मी खरा उतरलो नाही म्हणून त्या तर तो राग सगळ्यांचा माझ्यावरती निघाला. तर मी त्यांचा माफी मागेन की बाबा नक्कीच मी कुठेतरी कमी पडलो आहे आणि मला असं वाटतं की ज्या गोष्टी मी तिथे नाही करू शकलो ते तिथून मी शिकलो आहे ॲक्च्युली की कसं करायचं काय करायचं आता ते माझ्या रिअल आयुष्यामध्ये मी वापरेन मी. आणि नक्कीच काहीतरी असं चांगलं करेन की बाबा तुम्ही जेवढे मला हेट करताय ते परत तुम्ही माझ्यावरती प्रेम कराल आणि परत तुम्ही मला डोक्यावरती घ्याल की बाबा परत तुमचे एक्सपेक्टेशन तेवढे येतील की बाबा वैभव तू परत आमचं मन जिंकलंस.
बरं.
तर हे गोष्टी व्हावेत अशी इच्छा आहे माझी. सो मला असं वाटतं की तुमचा सपोर्ट आत्ता जरी नसला तरी पुढे राहू द्या. आणि नक्कीच मी प्रार्थना करतो की तुम्ही सगळे पण हेल्दी राहा आणि बाकी खुश राहा, बाकी काही म्हणू शकत नाही जास्त.
तुमचे काही नवीन प्रोजेक्ट वगैरे काय येणार आहेत का?
आहेत दोन तीन प्रोजेक्ट्स आहेत ॲक्च्युली.
काय थोडक्यात सांगता येईल त्याविषयी?
नाही त्याच्याबद्दल जास्त काही बोलता येणार नाही, हां लगेच नाही बोलता येणार, पण आहेत लाईनअपमध्ये आहेत, काही गोष्टी आहेत त्याच्यावरती काम चालू आहे.
लगेच तर बोलता येणार नाही.
एक डिसेंबरमध्ये चालू होतील, एक फेब्रुवारीमध्ये चालू होईल. सो असे आहेत काही गोष्टी. मी जसं काम थोडंसं पुढे येईल किंवा ज्यावेळेस मी सांगू शकतो की बाबा मी हे करतो आहे, त्यावेळेस मी नक्कीच आपल्याला परत एकदा सांगेन की बाबा असं असं आहे करतो आहे म्हणून.
हं, हं.
सो त्यावेळेस कळवेन.
आता लग्नाविषयी काय थोडक्यात काय नाही?
नाही अजून तरी काय प्लॅन्स नाही आहेत तसे, कारण की करिअर खूप लेट चालू केलं इथे आणि आपण म्हणतो की बाबा करिअर जर थोडंसं सेट असेल तर ह्या गोष्टी आपण विचार करतो.
बरोबर आहे.
आत्ता सध्या कामाचंच एवढं डोक्यात आहे की बाबा काम करायचं आहे भरपूर आणि त्यानंतर मग ह्या गोष्टीचा विचार करावा असं मला वाटतं आहे. आणि घरच्यांना पण मी तर सांगून ठेवलं आहे की बाबा पहिले काम बघूया, नंतर बाकीच्या गोष्टी करूया.
धन्यवाद.
अ, तर तुमच्या पुढील करिअरसाठी अ, Digital maharashtra new न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीने बिग बॉसमध्ये जे काही अ, घटना घडल्या किंवा जे काय तुम्ही खेळला त्याबद्दल व्यवस्थित माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.